नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फरसाण्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. फरसाण्याची सुकी भाजी करायला खूप सोपी आहे. चपातीसोबत ही भाजी खूप जबरदस्त लागते व घरी असलेल्या साहित्यातच ही भाजी बनते. यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे फरसाणा लागणार आहे. चला तर मग ही फरसाण्याची साधी सोपी सुकी भाजी कशी करायची ते पाहूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका व अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला फॉलो जरूर करा. फरसाण्याची भाजी करण्यासाठी येथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घालायचे आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर जिरे व मोहरी टाकलेलं आहे फोडणीसाठी. छान तडतडू लागलं की यामध्ये एक दोन कांदे चिरून घालायचे आहेत. फरसाण्याच्या भाजीमध्ये कांदा जास्त प्रमाणात वापरायचा आहे, जेणेकरून याला छान चव येते. छान असं कांद्याला भाजू द्यायचं आहे. कांदा भाजतानाच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा लगेच मऊ पडेल व लगेच भाजला जाईल. यामध्ये आता आपण कढीपत्ता पण घालणार आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे एकसारखं. कांद्याला एक तीन ते चार मिनिट छान भाजू द्यायचं आहे. कांदा थोडा भाजला गेला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आपण यामध्ये पिकलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो थोडा आंबट असतो, तर त्याचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी एकदम कमी प प्रमाणात यामध्ये साखर टाकायची आहे. नीट असं हलवून घ्या, जेणेकरून हे छान शिजलं जाईल. थोड्या वेळानंतर टोमॅटोही मऊ पडेल. पाहू शकता छान असं शिजलं गेलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर जे लाल तिखट असतं किंवा चटणी असते ती टाकलेली आहे. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर जो बाजारात मिळतो तो बुक्का किंवा मिरची पूड टाकलेली आहे थोडीशी कलरसाठी. छान असं हलवून घ्या. जर खाली लागत असेल तर थोडंसं पाण्याचा टाक यामध्ये घालायचा आहे. आता मी अर्धी वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. किंचित साखर टाकलेली आहे, जसं की मी सांगितलं, एकदम थोड्या प्रमाणात घातलेली आहे. छान असं याला शिजू द्या. जे आपण चटणी वगैरे घातलेली आहे त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, त्यामुळे थोडं शिजू द्यायचं आहे.
आता यामध्ये कोथिंबीर चिरून घालणार आहे व त्याचबरोबर फरसाणा घालायचा आहे. फरसाणा घातल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण सुकी भाजी करतोय त्यामुळे मी इथे जास्त पाणी ठेवलेलं नाही आहे, एकदम सुक्कं केलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. जास्त वेळ याला शिजवायची गरज नाही, एक दोन तीन मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे. नीट असं परतून घ्या. पाहू शकता आपली साधी व सोपी फरसाण्याची सुकी भाजी रेडी आहे. तुम्ही ही भाजी चपाती त्याचबरोबर भाकरीसोबत खाऊ शकता. या भाजीवर थोडासा लिंबू टाकला की ही भाजी एक नंबर लागते. तुम्ही ही साधी व सोपी फरसाणाची भाजी नक्कीच करून पहा व कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा व अशाच साध्या व सोप्या रेसिपी आपल्या चॅनेलवर आहेत तर नक्कीच व्हिजिट करा व पहा. अशाच पद्धतीने साधी व सोपी खोबऱ्याची आमटी याचीही रेसिपी आपल्या चॅनेलवर आहे तर तुम्ही नक्की चेक करू शकता. कशी वाटली ही रेसिपी सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन रेसिपीसाठी सुप्रियाज किचनला subscribe जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.